साहेब.
मला वाटलं तुम्ही घेणार ना, आज घेतलं म्हणलं येतं घेणार.
श्री क्षेत्र खंडोबा देवस्थान बाळे सालाबादप्रमाणे अ, श्रींची यात्रा अ, मार्गशीर्ष महिन्यामध्ये प्रतिपदे दिवशी घट बसणार व षष्ठी दिवशी घट उठून यात्रेला सुरुवात होईल. षष्ठी म्हणजे अ, सात बारा म्हणजे सात डिसेंबर त्या या दिवसापासून यात्रेला सुरुवात होईल व तिथून येणारे चार रविवार अ, आठ डिसेंबर, पंधरा डिसेंबर, बावीस डिसेंबर व एकोणतीस डिसेंबर असे चार अ, रविवार यात्रा भरणार असून अ, यात्रेच्या अ, दिवशी स- अ, षष्ठी दिवशी जे अ, म, उपवास करणारे भाविक आहेत मग अ, ती लोक श्रींना अ, भरीत रोडगाचा नैवेद्य दाखवून अ, उपवास सोड सोडतात व त्या यात्रे दिवशी सकाळी पाच वाजता अ, श्रींचा दरवाजा उघडल्यानंतर काकडा आरती होईल. काकडा आरती झाल्यानंतर आठ वाजता महाभिषेक होईल. महाभिषेक झाल्यानंतर दिवसभर मंदिर हे भक्तांसाठी खुलं राहील व दिवसभर जे धार्मिक कार्यक्रम आहेत, अ, न नंगर तोडणे, जावळ काढणे, अ, जागरण गोंधळ करणे, अ, तळी भंडारा उचलणे असे धार्मिक कार्यक्रम चा- चालतील व भक्तांचं दर्शन होईल व संध्याकाळी परत आठ वाजताच अ, महाभिषेक होऊन अ, जे श्रींचं छबीन आहे, पा पालखी, घोडा व मानाच्या काट्या या अ, समेत व जे मानकरी आहेत ते- त्यांच्या उपस्थितीमध्ये अ, गाव प्रदक्षिणा होईल व जिल्हा परिषदेचे जे अ, प्रांगण आहे तिथं पा धार्मिक पारंपरिक अ, नंगर तोडण्याचा कार्यक्रम होईल व पालखी गाव प्रदक्षिणा मारून मंदिरात येईल व रात्री अ, पालखी म- मंदिरात आल्यानंतर जे भाविक आहेत अ, किंवा जे मानकरी आहेत त्यांना अ, मानाचा विडा देऊन त्या दिवसाची सांगता होईल. मंदिर प्रशासनाच्या वतीने आम्ही पोलीस प्रशासनाला अ, यात्रा कालावधीमध्ये अ, पोलीस ब- बळ मिळावं व जेणेकरून अ, दर्शन अ, सुलभ होण्यासाठी अ, मदत होईल. तसेच आम्ही अ, महानगरपालिकेला आरोग्य विभागालाही प संपर्क साधला आहे, त्यांनाही पत्र दिलेलं आहे. यात्रा कालावधीमध्ये स्वच्छता राहावी अ, व फिरत्या शौचालयाची सोय व्हावी या अशा देखील आम्ही मागण्या अ, महानगरपालिका आयुक्त यांना करत आहोत व यात्रा कालावधीमध्ये लाईटीचा कुठलाही प्रॉब्लेम होऊ नये त्यासाठी आम्ही एम एस सी बीलाही संपर्क साधून त्यांनाही पत्र दिलेलं आहे व आम्ही सर्व भाविकांना अ, आवाहन करतो, यात्रा कालावधीमध्ये अ, आमच्या म मंदिर प्रशासनाच्या वतीने अ, सुसज्ज असं पार्किंगची सोय केलेली आहे मोफत. तिथे आपण पार्किंग करून अ, जे श्रींचं दर्शन आहे व्यवस्थित घेऊन अ, मंदिर प्रशासनास मदत करावी.